Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव येथील मस्तानी अम्मा दर्गा शिवसेना शाखेचे उद्घाटन आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते संपन्न. नांदगाव येथील मस्तानी अम्मा दर्गा शिवसेना शाखा उद्घाटन प्रसंगी आमदार सुहास अण्णा कांदे हे उपस्थित होते. सर्वप्रथम त्यांनी मस्तानी अम्मा दर्गा येथे जात मनोभावे दर्शन घेतले. यानंतर शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंचावर नगराध्यक्ष राजेश कवडे, अमोल शेठ नावंदर, गोकुळ शेठ नाहटा उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना आमदार अण्णा यांनी सांगितले की, मतदारसंघात आम्ही जात पात आणि पक्ष कधीही बघत नाही आणि म्हणूनच इतक्या मोठ्या प्रमाणात निरंतर प्रत्येक समाजाचा तरुण वर्ग माझ्यासोबत काम करत आहे. आजपासून आपण सर्व शिवसेना या पक्षाशी जोडले गेलेलो आहोत आणि शिवसेना हे एक कुटुंब आहे. आपली प्रत्येक सुख आणि दुःख हे माझ्याशी जोडलेले आहे, असा विश्वास बोलून दाखवला. या प्रसंगी सागर हिरे, प्रमोद बाबट, अय्याज शेख, शशिकांत सोनवणे, मस्तानी अम्मा दर्गा शाखेचे नूतन अध्यक्ष साजिद शाह, उपाध्यक्ष नाजिद शेख, रईस शहा, रियाज शेख, परवेज शेख, अयाज शेख, इक्बाल शेख, नसीर खतीब, वसीम खान, हाजी सईद, अक्रम मोहिमी, नदीम तांबोळी, मुश्ताक शेख, ललित कुरेशी, शकील सय्यद इत्यादी उपस्थित होते. Bureau report, Hindavi Swarajya news, Nandgaon.